सोलापूर जिल्ह्यात अलीकडच्या ढगफुटी आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान होऊन शेतकरी हवालदिल झाला असून अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या संकटसमयी श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे एक हात मदतीचा हा उपक्रम राबवून पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला.
काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरना यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या घाई, ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायो उरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
आपल्या शिक्षकांनी आपल्याला सांगितलं की आपण मूठभर आणा असं सांगितलं होतं, पण आपण मूठभर आणलं नाही, आपण झोळीभर आणून दिलं. निश्चितच तुम्ही दिलेला जे तांदूळ आहे किंवा जे वस्तू आहेत, गरजू लोकांना आम्ही पोचवूच, पण तुमच्यासाठी त्या गरजू लोकांचं आशीर्वाद पण आम्ही तुम्हाला आणणार हे नक्की आहे. एवढंच बोलतो आणि सगळ्यांसाठी तुम्हाला एक दंडवत नमस्कार घालतो मी.
नाव लक्ष्मी अंबादास कंदिकटला. मी श्री बृहन्मठ होटगी संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलची मुख्याध्यापिका आहे. माझ्या संस्थेने आम्हाला नेहमीच समाजसेवेची प्रेरणा दिलेली आहे. आज मी जे मदत कार्य करीत आहे त्याचे श्रेय माझ्या संस्थेला जाते आणि त्याच प्रेरणेनेच मी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी हे कार्य करीत आहे.
शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकापुरते ज्ञान नाही, तर विद्यार्थ्यांना जीवनमूल्य शिकवणे आहे. पूरग्रस्तांना मदत करणे हे आपले कर्तव्य आहे, म्हणून आमच्या शाळेतील विद्यार्थी व शिक्षक पूरग्रस्त कुटुंबांच्या मदतीसाठी पुढे येऊन सक्रियपणे सहभागी झालेले आहेत.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सेवा भारती शाखेच्या आवाहनाला प्रतिसाद देत शाळेच्या छोट्या गटापासून दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या उपक्रमांतर्गत तांदूळ, गहू, डाळ, पोहे, रवा, साखर, तेल, ज्वारी, टॉवेल, चादरी, सतरंजी अशा जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या, तर शिक्षकांनी विशेषतः ब्लँकेटचे योगदान दिले. कार्यक्रमाला काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचे शुभाशीर्वाद लाभले. शाळेच्या उपक्रमशील मुख्याध्यापिका लक्ष्मी कंदिकटला यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. याप्रसंगी संस्थेचे सचिव एस जी स्वामी, संचालक शिवानंद पाटील, सेवा भारतीचे जगदीश कर्रे, सेवा प्रमुख गणेश गाजूल, सदानंद गुंडेटी, प्रभाकर फलमारी, विवेक गुंडेटी यांच्यासह शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार स्वाती कोंडूर यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.